जालन्यामधील भोकरदन जाफराबाद तालुक्यातील अवैध दारू बंद करावी यासह विविध अवैध धंदे बंद करावे या मागणीसाठी भोकरदन तहसील कार्यालयासमोर आज दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी नारायण साबळे यांनी उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे उपोषणकर्ते नारायण साबळे यांनी सांगितले आहे.
मी इथं बसलेलो तहसीलच्या कार्यालयासमोर, काय मागणी करू?
की या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये शासन मान्य दारू भेटत नाही आणि या ठिकाणी डुप्लिकेट दारू भेटते आहे. त्या डुप्लिकेट दारूनं अनेक अ, तरुणांच्या किडन्या खराब झालेल्या आहे, शरीर खराब होत आहे. त्याच पद्धतीनं दुसरी मागणी अशी आहे की लायसन धारक दुकानदार जे आहे भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये, की हे खोकेचे खोके आपल्या गावखेड्यामध्ये त्या ठिकाणी पाठवतात आणि त्याच्यामुळं गावागावामध्ये अनेक तरुण त्या ठिकाणी अठरा वर्षाच्या खालचे तरुण सुद्धा त्या ठिकाणी व्यसनाधीन झालेले आहे आणि म्हणून इतका त्या ठिकाणी घातक अ, दारू त्या ठिकाणी गावखेड्याच्या तरुणासाठी ठरलेली आहे. आणि म्हणून माझं शासनाला तेही विनंती आहे की आपण शासनाच्या नियमावली अनुसार ज्या लायसन धारकाला देशी आणि विदेशी दारू विकण्याचा परवाना दिला, परंतु ते लायसन धारक त्या ठिकाणी अ, वेगळ्या पद्धतीनं बॉक्सचं बॉक्स त्या ठिकाणी गावखेड्यामध्ये पाठवतात, परंतु असं दारू विकण्याचं त्यांना त्या ठिकाणी परवाना नसून ज्या व्यक्तीकडे दारू पिण्याचा परवाना आहे अशाच व्यक्तीला त्या लायसन धारकाच्या दुकानावरती त्या ठिकाणी दारू मिळाला पाहिजे. एकवीस वर्षाच्या खाली जर कधी एखाद्या व्यक्तीनं दारू आणली आणि त्याच्याकडे दारू पिण्याचा परवाना नसेल किंवा एकवीस वर्षाच्या खाली जर लायसनच त्या ठिकाणी दारू पिण्याचं निघत नाही, परंतु अशा व्यक्तीनं जर कधी दारू आणली तर पंचवीस ते एकोणतीस हजार रुपये दंड त्या ठिकाणी त्या लायसन धारकावरती होतो आणि कठोर अशी कारवाई त्या ठिकाणी होते. आणि असे जर कधी या ठिकाणी माझी प्रमुख मागणी या ठिकाणी असणार आहे की लायसन ज्या लायसन दुकानधारकाचा माल गावखेड्याकडे पकडण्यात आला किंवा त्याच्या क्वार्टरा अनलिगल गावखेड्यामध्ये पकडल्या, कुठेही पकडल्या, तर त्या ठिकाणी त्या लायसन धारकाचं लायसन रद्द झालं पाहिजे, कारण तो या त्या ठिकाणी शासनाचा नियम पाळत नाही. त्या ठिकाणी शासनानं अ, त्या ठिकाणी अ, त्यांना अ, ज्या पद्धतीने दारू विकण्याचे अधिकार दिले ते जर अधिकार तर ते मोडत असेल तर त्या लायसन धारकाचं लायसन दुकान त्या ठिकाणी हटलं पाहिजे, त्याचं विकण्याचं लायसन त्या ठिकाणी बाद केलं पाहिजे. अशा अनेक प्रमुख मागण्या या ठिकाणी आहे. आ- आणखी एक चांगली मागणी आहे की या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये आपल्या अ, विद्यार्थ्यांच्या ज्या शाळा आहेत, कॉलेज आहेत, मद मंदिर आहेत, मस्जिदी आहेत आणि महापुरुषांचे स्मारक आहेत, अशा महापुरुषांच्या स्मारकाजवळ असलेले असे अ, दारूचे जे लायसन दुकानधारक आहे अशा ठिकाणी शासनानं ठरवलेल्या नियमानुसार त्यांना त्या ठिकाणी लायसन दुकान लावता जात नाही आणि म्हणून तेही त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अशा शासकीय कार्यालय असेल तर याच्या बाजूला जर असे लायसन धारक दुकानदार अ, बसलेले असेल तर हे तात्काळ त्या ठिकाणी हटवले गेले पाहिजे. अशा अनेक प्रमुख मागण्या माझ्या आहेत.
याच्यानंतर जर मागणी मान्य नाही झाली तर काय करणार?
यानंतर जर या ठिकाणी जर या शासनानं या इथल्या अधिकाऱ्यांना आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर यानंतर मी आज तरी भोकरदन आणि जाफराबाद तालुक्याच्या या ठिकाणी निर्णय आव्हान केलेला आहे. परंतु यानंतर मी आमच्या मागण्या मान्य जर झाल्या नाही तर मी हे उपोषण घेऊन कलेक्टर ऑफिसला जालन्याच्या बसणार आहे आणि त्या ठिकाणाहून पूर्ण जालना जिल्ह्याचा विषय मग मी त्यानंतर करणार आहे. आणि तिसरा विषय पुन्हा त्या ठिकाणी जर आमचा आवाज त्या ठिकाणी ऐकला नाही तर मी मुंबईला त्या ठिकाणी आझाद मैदानावरती हे उपोषण घेऊन जाणार आहे. असे तीन टप्पे या उपोषणाचे मी केलेले आहे.
तुझं नाव सांग.
मी नारायण हिम्मतराव साबळे, राहणार बरंजळा साबळे.
या उपोषणाला या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि हे जे उपोषण आहे याकडं तुम्ही कसं बघता?
खरं म्हणजे आज जे आमचे नारायण हिम्मतराव पाटील साबळे आमच्या गावचे रहिवासी आहेत, यांनी अतिशय चांगला मुद्दा घेऊन आज ते उपोषणाला बसले आहेत. गावखेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये खूप लोक व्यसनाधीन झालेले आहेत आणि या व्यसनाधीनतेला एकच सांगायचं झालं तर या दारू दुकानदार जेवढे लायसन धारक आहे, अवैधपणे कुठेही दारू लोकांना टाकतात आणि अवैधपणे दारू विकतात, त्यामुळं लोक व्यसनाधीन होऊ लागलेत. आणि हा एक चांगला विषय घेऊन आमच्या गावचे सरपंच नारायण पाटील साबळे हे उपोषणासाठी बसलेत आणि त्यांच्यासोबत आमची गावची मंडळी पण सोबत आहेत. त्यामुळं याच्यासाठी आम्ही कुठल्याही स्टेजला जायचं काम पडलं तर आम्ही नारायणराव सोबत आहेत. मी याच्यासाठी तुम्हाला सांगू शकतो, मी वेळोवेळी आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक साईडच्या लोकांसोबत माझं वेळोवेळी बोलणं राहतात, पण हे रात्रीच्या वेळेस अवैध धंदे करतात. आपण पंचायत समिती मेंबर जरी पंचायत समिती मेंबरच्या नावावरती नाही येते दुकान, आपण जी गोष्ट बोलतात त्या द्वारकाबाई गजानन साबळे या त्या ह्यात नाही येत आता सध्या, तर त्या बाईच्या नावावर दुकान नसल्यामुळे ते आपण पंचायत समिती मेंबरच्या नावावर नाही येत दुकान. आणि आम्ही वेळोवेळी सांगत आलो, एक साईडच्या डिपार्टमेंटला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं आणि तो कुठल्याही आपण त्याला थारा दिलेला नाही, त्या दुकानदाराच्या आपण बिलकुल पाठीशी राहत नाही.
दुसरा विषय, दारूमुळं तुम्ही एक डॉक्टर आहे, दारूमुळं काय?
बिलकुल हो. दारूमुळं माणसाचं लिव्हर खराब होतं, त्याच्यामुळं लिव्हर खराब झाल्यामुळं माणूस हाताघाशी येतो आणि खूप त्रास त्याला होतो आणि कॅन्सर सुद्धा होतात आणि बरेच त्याला आजार होऊन जातात आणि नाही नाही त्या गोष्टी तो करतो, त्याच्यामुळे दारूचं व्यसन हे चांगलं नाहीये.